कागल बस स्थानकासमोर साई मंदिरा शेजारील ओढा कचरा, पाण, वनस्पती आणि झाडाझुडपांनी व्यापलाय. पावसाळा आता काही दिवसांवर आला असतानाही या नाल्याची सफाई करण्यात आलेली नाही. पावसाळा सुरू होण्यापूर्वी नगरपालिकेनं कागल शहरातील सर्व नाल्यांची सफाई करण्याची गरज आहे. यावर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. कागल शहराची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्या मानानं शहरातील सांडपाण्याचं व्यवस्थापन होणं आवश्यक आहे. शहरात गेल्या पाच वर्षांपासून प्लास्टिक बंदी करण्यात आली आहे. तरीही लहान मोठ्या गटारीत प्लास्टिकच्या कचऱ्याचा खच मोठ्या प्रमाणात साचलाय. त्यामुळं पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. शहरातील मोठ्या गटारी शहराच्या बाहेर येऊन या नाल्याला मिळतात. या गटारीत मोठ्या प्रमाणात कचरा साचलाय, त्याची सफाई नगरपालिकेकडून केली जाते. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील गटारींच्या स्वच्छतेचं काम सुरू करण्यात आलंय. मात्र साई मंदिराशेजारील ओढ्याची स्वच्छता गेल्या काही वर्षात केलेली नाही. काही व्यावसायिकांनी ओढ्याच्या काठावर कचरा टाकलाय. साहजिकच ओढ्यात पाण, वनस्पती आणि कचऱ्याचं साम्राज्य वाढलंय. या ओढ्याची स्वच्छता केली नसल्यानं पावसाळ्यात ओढ्यातून पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होत नाही. नगारजी ओढ्यावर कचरा साचल्यानं ओढ्यावरील लहान पुलावर पाणी येत आहे. त्यामुळं पश्चिमेकडील सेवा रस्त्यावरील वाहतूक बंद केली जाते. यंदा पावसाळा तोंडावर आला असताना अद्याप नालेसफाईचं काम सुरू झालेलं नाही. गेल्या वर्षी नगारजी घराजवळचा कठडा पावसानं खचला होता, तर दोन वर्षांपूर्वी या ओढ्यालगत असणाऱ्या विराज सिटीच्या परिसरातील घरात पाणी आलं होतं. त्यामुळं पावसाळ्यापूर्वी या नाल्याची सफाई करण्याची गरज आहे.